मित्रांनो नमस्कार. बाबासाहेबांचे दीक्षा समारंभाचे भाषण भाग दुसरे आज पाहणार आहोत. मला एका गोष्टीचे मात्र आश्चर्य वाटते. एवढा वादविवाद सर्वत्र होतो आहे, पण एकाही माणसाने मी बौद्ध धर्मच का स्वीकारला हा प्रश्न मला विचारला नाही. कोणत्याही धर्मांतराच्या चळवळीतील मुख्य आणि महत्त्वाचा प्रश्न असतो, धर्मांतर करताना धर्म कोणता व का घ्यावयाचा हे तावून सुलाखून पाहिले पाहिजे. आम्ही हिंदू धर्म त्यागाची चळवळ 1935 पासून येवले येथे एक ठराव करून हाती घेतली. मी हिंदू धर्मात जन्मलो तरी हिंदू धर्मात मरणार नाही अशी प्रतिज्ञा मी मागेच केली होती आणि काल मी ती खरी करून दाखवली. मला इतका आनंद झाला, हर्षवायू झाला होता. नरकातून सुटलो असे मला वाटले होते. मला कोणी अंधभक्त नको आहेत. ज्यांना बौद्ध धर्मात जावयाचे आहे त्यांनी जाणीवेने आले पाहिजे. त्यांना तो धर्म पटला पाहिजे. मनुष्यमात्राच्या उत्कर्षाला धर्म अत्यंत आवश्यक वस्तू आहे. मला माहीत आहे, कार्ल मार्क्सच्या वचनामुळे एक पंथ निघाला आहे. त्याच्या म्हणण्याप्रमाणे धर्म म्हणजेच काहीच नाही. त्यांना धर्माचे महत्त्व नाही. त्यांना सकाळी ब्रेकफास्ट न्याहारी मिळाली, त्यात पाव, मलई, लोणी, कोंबडीची टांग वगैरे असले, पोटभर जेवण मिळाले, निवांत झोप मिळाली, सिनेमा पाहावयास मिळाला की सगळं संपलं. त्याचं तत्त्वज्ञान. मी त्या मताचा नाही. माझे वडील गरीब होते म्हणून मला या प्रकारचे सुख काही मिळालेले नाही. म्हणून माणसाने जीवन सुखसमाधानाच्या अभावी असे कष्टमय होते याची मला जाणीव आहे. आर्थिक उन्नतीची चळवळ आवश्यक आहे असे मी मानतो. त्या चळवळीविरुद्ध मी नाही. माणसाची आर्थिक उन्नती व्हावयास पाहिजे. पण मी याबाबत एक महत्त्वाचा फरक करतो. रेडा, बैल व माणूस यामध्ये फरक आहे. रेडा व बैल यांना रोज वैरण लागते, माणसालाही अन्न लागते, मात्र दोघात फरक आहे. रेडा व बैल यांना मन नाही. मनुष्याला शरीराबरोबर मन आहे, म्हणून दोन्हीचाही विचार करावयास हवा. मनाचा विकास झाला पाहिजे. मन सुसंस्कृत झाले पाहिजे, सुसंस्कृत बनविले पाहिजे. ज्या देशातील लोक अन्नाशिवाय माणसाचा सुसंस्कृत मनाशी संबंध नाही असे म्हणतात, त्या देशाच्या लोकांशी संबंध ठेवण्याचे मला काहीही प्रयोजन नाही. जनतेशी संबंध ठेवताना माणसाचे शरीर जसे निरोगी पाहिजे तसे शरीर सुदृढ होण्याबरोबर मनही सुसंस्कृत झाले पाहिजे. एरवी मानवजातीचा उत्कर्ष झाला असे म्हणता येणार नाही. मनुष्याचे शरीर अथवा मन हे रोगी का असते? त्याची कारणे त्यास एकतर शारीरिक पीडा असते किंवा मनाला उत्साह नसतो. मनात उत्साह नसेल तर अद्भुतही नाही. हा उत्साह का राहत नाही? त्याचे पहिले कारण मनुष्य अशा रीतीने ठेवण्यात आलेले आहे, त्याला वर येण्याची संधी मिळत नाही.
अगर आशा राहत नाही त्यामुळे त्यास उत्साह कोठून येणार? तो रोगीच असतो. ज्या माणसाला आपल्या कृतीचे फळ मिळू शकते त्यास उत्साह प्राप्त होतो. नाही तर शाळेत शिक्षक म्हणू लागला की कोण रे हा हातरमहार? हातरमहारडा पहिल्या वर्गात पास होणार. याला प्रथम कोणी श्रेणी कशाला पाहिजे? तो आपला चौथ्या वर्गातच. पहिल्या वर्गात येणं ब्राह्मणाचे काम. अशा व्यवस्थेत त्या मुलाला काय उत्साह मिळणार? त्याची उन्नती ती काय होणार? उत्साह निर्माण करण्याचे मूळ मनात आहे. ज्याचे शरीर व मनही धडधाकट असेल तो हिंमतबाज असेल. मी कोणत्याही परिस्थितीतून झगडून बाहेर येईन, पडेल असा ज्यास विश्वास वाटतो त्याच्यामध्येही उत्साह निर्माण होतो, त्याचाच उत्कर्ष होतो. हिंदू धर्मात अशी काही विलक्षण तत्त्वप्रणाली ग्रंथित केलेली आहे की त्यापासून उत्साहच वाटत नाही. माणसाला निरुत्साही करून टाकणारी परिस्थिती हजारो वर्ष टिकली जास्तीत जास्त कारकुनी करून पोट भरणारे लोक होतील. या पलीकडे दुसरे काय होणार? या कारकुनांचे रक्षण करावयास मोठा कारकून पाहिजे. मनुष्याच्या उत्साहाला काही कारण असेल तर मन. तुम्हाला मिलचे मालक माहीत आहेत. ते गिरण्यांवर मॅनेजर नेमतात, त्यांच्यावरती मिलमधील काम करवून घेतात. हे मिलचे मालक कसल्या ना कसल्या व्यसनात असतात. त्यांच्या मनाचा सुसंस्कृत असा विकास झालेला नसतो. आपल्या मनाला उत्साह वाटावा म्हणून आपण चळवळ केली तेव्हा कुठे शिक्षण सुरू झाले. मी लंगोटी घालून शिक्षणाला सुरुवात केली. शाळेमध्ये मला प्यावयास पाणीसुद्धा मिळाले नाही. पाण्याशिवाय शाळेत मी कितीतरी दिवस काढले. मुंबईसारख्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये देखील अशीच परिस्थिती होती. अशी परिस्थिती असेल तर दुसरी काय व्यवस्था निर्माण होणार? कारकुनीनच निर्माण होईल. मी दिल्लीच्या एक्झिक्युटिव्ह काउन्सिलमध्ये असताना लॉर्ड लिनलिथगो व्हाईसरॉय होते. मी त्यांना म्हणालो, तुम्ही सर्वसामान्य खर्च तर करताच, पण मुसलमानांकरिता अलीगड युनिव्हर्सिटी 3 लाख रुपये शिक्षणाकरता खर्च करता. त्याचप्रमाणे बनारसच्या हिंदू विद्यापीठासही तुम्ही 3 लाख रुपये देता. मात्र आम्ही हिंदू नाही की मुसलमान नाही, आमच्यासाठी काही करावयाचे म्हटले तर त्यांच्या हजारो पटीने जास्त करावयास हवे. निदान आमच्यासाठी मुसलमानाइतके तरी करा. तेव्हा लिनलिथगोने सांगितले, तुम्हाला याबाबत काय लिहून आणावयाचे ते आणा. त्याप्रमाणे मी एक मेमोरँडम लिहिले. ते चोपडे अजून मजजवळ आहे. युरोपियन लोक मोठे सहानुभूतीवाले होते. त्यांनी माझे म्हणणे ऐकले. पण घोडे जे पेंड खाऊ लागले ते हे पैसे कोणाच्या गोष्टीवर खर्च करावयाचे त्यावर. त्यांना वाटत होते, आमच्यातील मुली शिकलेल्या नाहीत, त्यांना शिक्षण द्यावे, त्यांची बोर्डिंग काढावीत, त्यावर ते पैसे खर्च करावेत.
आमच्यातील मुलींना शिकविले, सुशिक्षित केले तर त्यांना वेगवेगळ्या पक्वान्नांचे पदार्थ खावयास घरी सामान कोठे आहे? त्यांच्या शिक्षणाचा शेवट परिणाम काय? इतर गोष्टीवर रक्कम सरकारने खर्च केली, शिक्षणावरील अडवणूक कायम ठेवली. म्हणून एके दिवशी मी लिनलिथगोकडे गेलो. या शिक्षणावरील खर्चाबाबत म्हणालो, तुम्हाला राग येणार नसेल तर एक प्रश्न विचारतो. मी एकदा 50 ग्रॅज्युएटच्या समान आहे की नाही? ते त्यांना मान्य करावे लागेल. नंतर मी पुन्हा प्रश्न विचारले, याचे काय कारण? ते म्हणाले, ते कारण आम्हास माहीत नाही. मी म्हणालो की माझी विद्वत्ता एवढी मोठी आहे की मी राजवाड्याच्या टोकावर जाऊन बसू शकतो. मला अशी माणसे हवी आहेत, कारण तिथून सर्वत्र टेहळणी करता येते. आमच्या लोकांचे संरक्षण करावयाचे असेल तर अशी पारध करणारी माणसे निर्माण झाली पाहिजेत. कारकून काय करणार? त्या सरशी लिनलिथगोस माझे म्हणणे पटले. त्या वर्षी 16 विद्यार्थ्यांना विलायतेत उच्च शिक्षण घेण्यासाठी पाठविण्यात आले. त्या 16 जणांपैकी काही मडकी जशी कच्ची काही पक्की असतात, त्याचप्रमाणे काही कच्ची काही पक्की निघाली. ही गोष्ट निराळी. पुढे राजगोपालाचारी यांनी ही उच्च शिक्षणाची योजना रद्द करून टाकली. या देशात आम्हाला हजारो वर्षे निरुत्साही करून ठेवील अशी परिस्थिती आहे. ही परिस्थिती जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या उन्नतीबद्दल उत्साह उत्पन्न होणे शक्य नाही. या बाबतीत या धर्मात राहून आम्ही काहीच करू शकत नाही. मनुस्मृतीमध्ये चातुर्वर्ण्य सांगितलेले आहे. चातुर्वर्ण्य व्यवस्था ही मनुष्यमात्राच्या उत्कर्षाला अत्यंत घातक आहे. मनुस्मृतीत लिहिले आहे की शूद्रांनी फक्त सेवा चाकरी करावी, त्यांना शिक्षण कशाला? ब्राह्मणाने शिक्षण घ्यावे, क्षत्रियाने शस्त्र धारण करावीत, वैश्याने व्यापार उद्यम करावा व शूद्रांनी मात्र चाकरी करावी. ही घडी कोण उलगडू शकेल? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य वर्णाच्या लोकांना काही ना काही फायदा आहे, शूद्रांचे काय? तीन वर्ण सोडले तर इतर जातीत काही उत्साह उत्पन्न होईल काय? चातुर्वर्ण्यांची व्यवस्था काही फुकाफुकी नाही, ही रूढी नाही, हा धर्म आहे. हिंदू धर्मामध्ये ब्राह्मण धर्म समता नाही. गांधींना एकदा मी भेटावयास गेलो असता ते म्हणाले, चातुर्वर्ण्य मानतो. मी म्हणालो, तुमच्यासारखे महात्मे चातुर्वर्ण्य मानतात, पण हे चातुर्वर्ण्य कोणते व कसे? हाताच्या पंजाची बोटे एकावर एक येतील असा हात करून हे चातुर्वर्ण्य उभे की आडवे? चातुर्वर्ण्यांची सुरुवात कोणीकडून व शेवटी कोठे? गांधींनी या प्रश्नाचे उत्तर दिले नाही आणि देणारही नाहीत. आमचा ज्या लोकांनी सत्यानाश केला त्यांचा देखील या धर्माने नाश होईल. हा मी हिंदू धर्मावर उगीच आरोप करीत नाही. हिंदू धर्मामुळे कोणाचाच उद्धार होऊ शकणार नाही. तो धर्मच नष्ट धर्म आहे. आम्हाला शस्त्रे धारण करण्याचा अधिकार असता तर आपला देश परकीयांच्या ताब्यात का गेला?
युरोपमध्ये 1945 पर्यंत लढाया चालू होत्या. जेवढे सैन्य मरत असे तेवढेच रिक्रूट भरतीमुळे पुढे येत असे. त्यावेळी कोणीही आम्ही लढाई जिंकली असे म्हणू शकले नाही. आमच्या देशाचे सगळे काही निराळे. क्षत्रिय मेले की आम्ही खलास. आम्हाला जर शस्त्रे धारण करण्याचा अधिकार असता तर हा देश पारतंत्र्यात गेलाच नसता. मग कोणीही हा देश जिंकू शकले नसते. हिंदू धर्मामध्ये ब्राह्मण धर्म राहून कोणाचाही काहीही उद्धार होणार नाही. हिंदू धर्म रचनेप्रमाणे वरिष्ठ वर्णाच्या लोकांना, जातींना फायदे आहेत हे खरे आहे. पण इतरांचे काय? ब्राह्मण बाई बाळंतीण झाली की तिची नजर हायकोर्ट जजाची जागा कोठे रिकामी आहे त्याच्याकडे असते. आमची झाडूवाली बाई बाळंतीण झाली तर तिची नजर कोठे झाडूवाल्याची जागा रिकामी आहे तिकडे असते. अशी विचित्र रचना हिंदू धर्माच्या ब्राह्मण धर्म व्यवस्थेने केलेली आहे. यातून सुधारणा ती काय होणार? उत्कर्ष हा फक्त बौद्ध धर्मातच होऊ शकेल. बौद्ध धर्मात 75% ब्राह्मण भिक्षुक होते, 25% शूद्राती होते. परंतु भगवंतांनी सांगितले, हे भिक्खू हो, तुम्ही निरनिराळ्या देशातून जातीतून आला आहात. आपल्या प्रदेशातून नद्या वाहतात तेव्हा त्या पृथक पृथक असतात, मात्र त्या सागरास मिळाल्या की त्या पृथक राहत नाहीत, त्या एकजीव व समान होतात. बौद्ध संघ हा सागराप्रमाणे आहे. या संघात सर्व सारखे समान. सागरात गेल्यावर हे गंगेचे पाणी किंवा महानदीचे पाणी असे ओळखणे अशक्य असते. त्याचप्रमाणे बौद्ध संघात आले म्हणजे आपली जात जाते, सर्वजण समान असतात. अशी समता सांगणारा एकच महापुरुष आहे आणि तो महापुरुष म्हणजे भगवान बुद्ध होय. प्रचंड टाळ्या. काही लोक असे म्हणतात, तुम्ही धर्मांतर करण्यात इतका अवधी का लावला, इतके दिवस काय करीत होता? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. धर्म पटवून देणे हे काय सोपे काम नाही, ते एका माणसाचे काम नाही. धर्माबाबत विचार करणाऱ्या कोणत्याही माणसास हे समजून येईल, माझ्यावर जेवढी जबाबदारी आहे तेवढी जबाबदारी जगातील कोणत्याही माणसावर नाही. मला अधिक आयुष्य लाभल्यास मी ते योजलेले कार्य पूर्ण करेन. डॉक्टर बाबासाहेब चिरायू होवोतच्या घोषणा व निनाद. महार बौद्ध झाले तर काय होईल असे काही लोक म्हणतील. असे त्यांनी म्हणू नये असे माझे त्यांना सांगणे आहे. ते त्यांना धोकादायक होईल. वरिष्ठ व संपत्तीवान वर्गाला धर्माची आवश्यकता वाटणार नाही. त्यांच्यामधील अधिकारावर असलेल्या साहेब लोकांना राहण्यास बंगला आहे, त्यांची सेवा करावयास चाकर नोकर आहेत, त्यांना धनसंपत्ती आहे, मान मरातब आहे. अशा माणसांना धर्मांतर विचार अगर चिंता करण्याचे कारण नाही. धर्माची आवश्यकता गरिबांना आहे. पीडित लोकांना धर्माची आवश्यकता आहे. गरीब मनुष्य जगतो तो आशेवर, होप. जीवनाचे मूळ आशेत आहे. आशाच नष्ट झाली तर जीवन कसे होईल? धर्म आशावादी बनवितो. पीडितांना व गरिबांना संदेश देतो, काही घाबरू नकोस, होईल जीवन आशादायी होईल. म्हणून गरीब व पीडित मनुष्य मात्र धर्माला चिकटून राहतो.
जेव्हा युरोपमध्ये ख्रिस्ती धर्म शिरला त्यावेळी रोमची व आसपासच्या देशांची परिस्थिती अतिशय हलाखीची होती. लोकांना पोटभर जेवणही मिळत नव्हते. त्यावेळी गरीब लोकांना खिचडी वाटण्यात येत असे. त्यावेळी ख्रिस्तांचे अनुयायी कोण झाले? गरीब पिडलेले लोकच झाले. युरोपमधील सर्व गरीब व कनिष्ठ जनता ख्रिस्ती बनली. हा ख्रिश्चन धर्म भीक मागणाऱ्यांचा आहे असे गिबनने म्हटले आहे. ख्रिस्ती धर्म हा युरोपमध्ये सर्वांचा धर्म कसा झाला याचे उत्तर द्यावयास गिबन आज हयात नाहीत, नाहीतर याचेही उत्तर त्यांना द्यावे लागले असते. काही लोक असे म्हणतील, हा बौद्ध धर्म महारड्या मांगांचा धर्म आहे. ब्राह्मण लोक भगवंताला म्हणजे तथागत बुद्धाला भो गौतम म्हणजे अरे गौतम असे म्हणत असत. ब्राह्मण बुद्धाला असे हिणवीत चिडवीत असत. पण राम, कृष्ण, शंकर यांच्या मूर्ती परदेशात विकावयास ठेवल्या तर किती खपतील ते पहावे. पण बुद्धाची मूर्ती ठेवली तर एकही मूर्ती शिल्लक राहणार नाही. प्रचंड टाळ्यांचा कडकडाट. आता घरातल्या घरात म्हणजे भारतात हे पुष्कळ झाले. बाहेर काही दाखवा. जगात नाव जाहीर आहे ते फक्त बुद्धाचेच. तेव्हा ह्या धर्माचा प्रसार झाल्याशिवाय कसा राहील? आमचा मार्ग बौद्ध मार्ग. आमच्या वाटेने आम्ही जाऊ, तुमच्या वाटेने तुम्ही जावे. आम्हाला नवीन वाट मिळाली आहे. हा आशेचा दिवस आहे. हा अभ्युदयाचा उत्कर्षाचा मार्ग आहे. हा मार्ग काही नवीन नाही. हा मार्ग कोठून आणलेला नाही. हा मार्ग इथलाच आहे, भारतातीलच आहे. या देशामध्ये 2000 वर्ष बौद्ध धर्म होता. खरे म्हणजे यापूर्वीच आम्ही बौद्ध धर्मात का गेलो नाही याचीच आम्हाला खंत वाटते. भगवान बुद्धांनी सांगितलेली तत्त्वे अजरामर आहेत, पण बुद्धाने मात्र तसा दावा केलेला नाही. कालानुरूप बदल करण्याची सोय त्यात आहे. एवढी उदारता कोणत्याही धर्मात नाही. बौद्ध धर्माचा नाश झाला याचे मुख्य कारण मुसलमानांच्या स्वाऱ्या हे होय. मुसलमानांनी स्वाऱ्यांमध्ये मूर्ती फोडून टाकल्या. बौद्ध धर्मावर यामुळे पहिले आक्रमण झाले. त्यांच्या स्वाऱ्यांना भिवून बौद्ध भिक्खू नाहीसे झाले. कोणी तिबेटला गेले, कोणी चीनला गेले, कोणी कोठे गेले. ब्राह्मणांनी आक्रमणकारी मुसलमानांशी समझोता करून बौद्ध धर्माचा नाश करण्याचे षडयंत्र आखले होते. मूलनिवासी संपादक. धर्माचे संरक्षण करण्यासाठी उपासक लोक हवे असतात. वायव्य सरहद्द प्रांतात एक ग्रीक राजा होता. त्याचे नाव मिलिंद. हा राजा सदोदित वादविवाद करीत असे. वादविवादास त्यास मोठी आवड होती. तो हिंदूंना, ब्राह्मणांना सांगे, जो कोणी वादविवादपटू असेल त्याने येऊन वादविवाद करावा. त्याने पुष्कळांना निरुत्तर केले होते.
एकदा त्याला बौद्ध लोकांबरोबर वादविवाद करावा असे वाटले व वादविवादपटू कोणी बौद्ध असल्यास त्यास घेऊन यावे असे सांगितले. तेव्हा बौद्ध लोकांनी नागसेनास विनंती केली की तुम्ही या वादविवादात बौद्ध धम्माची बाजू मांडावी. नागसेन विद्वान होता, तो भिक्खू होता. नागसेनचा व मिलिंदचा जो वादविवाद झाला तो पुस्तक रूपाने जगाला माहीत आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे मिलिंद प्रश्न. मिलिंदाने असा प्रश्न विचारला की धर्मास ग्लानी का येते? नागसेनाने त्याचे उत्तर देऊन त्याची तीन कारणे सांगितली. पहिले कारण की एखादा धर्मच कच्चा असतो, त्या धर्माच्या मूळ तत्वास गांभीर्य नसते, तो तात्कालिक धर्म बनतो, काळापुरता असा धर्म टिकतो. दुसरे कारण हे की धर्मप्रचार करणारे विद्वान लोक नसतील तर धर्म ग्लानी होते. ज्ञानी माणसाने धर्मज्ञान सांगितले पाहिजे. विरोधकांशी वादविवाद करण्यास धर्माचे प्रचारक सिद्ध नसतील तर धर्माला ग्लानी येते. आणि तिसरे कारण हे की धर्म व धर्माची तत्त्वे विद्वानांसाठी असतात, प्राकृत व सामान्य लोकांकरिता मंदिरे देवळे असतात. ते तिथे जाऊन आपल्या श्रेष्ठ विभूतीची पूजन करतात. आपण बौद्ध धर्म स्वीकारताना ही कारणे लक्षात ठेवली पाहिजेत. बौद्ध धर्माची तत्त्वे काही काळापुरती आहेत असे कोणासही म्हणावयास नाही. आज 2500 वर्षानंतरही बुद्धाची सारी तत्त्वे जग मानते. अमेरिकेमध्ये 2000 संस्था आहेत. इंग्लंडमध्ये 3 लाख रुपये खर्च करून बौद्ध धर्म मंदिर बांधण्यात आलेले आहे. जर्मनीतही 3-4 हजार बौद्ध संस्था आहेत. बौद्धाची तत्त्वे अजरामर आहेत. तथापि बुद्धांनी असा दावा केला नाही की धर्म ईश्वराचा आहे. बुद्धांनी सांगितले, माझे वडील प्राकृत होते, माझी आई प्राकृत बाई होती. हा धर्म तुम्हाला वाटेल तर घ्या. हा धर्म जेव्हा तुमच्या बुद्धीला पटेल तो तुम्ही स्वीकारा. एवढीही उदारता दुसऱ्या कोणत्याही धर्मात सांगितलेली नाही. बौद्ध धर्माचा मूळ पाया काय आहे? इतर धर्मात व बौद्ध धर्मात काय फरक आहे? इतर धर्मात बदल घडून यावयाचा नाही, कारण मनुष्य व ईश्वर ते धर्म सांगतात. इतर धर्माचे म्हणणे असे आहे की ईश्वराने सृष्टी निर्माण केली. ईश्वराने आकाश, वायू, चंद्र, सूर्य सर्व काही निर्माण केले. आम्हाला ईश्वराने काहीही करावयाचे शिल्लक ठेवले नाही, म्हणून ईश्वरास भजावे. ख्रिस्ती धर्माप्रमाणे मृत्यूनंतर एक दिवस निर्णयाचा दिवस म्हणजे डे ऑफ जजमेंट असतो. त्या निर्णयाप्रमाणे सर्व काही घडते. देव व आत्मा यांना बौद्ध धर्मात जागा नाही. भगवान बुद्धांनी सांगितले, जगात सर्वत्र दुःख आहे. 90% माणसे दुःखाने पिछडलेली आहेत. त्या दुःखातून पिडलेल्या गरीब माणसांना मुक्त करणे हे बौद्ध धर्माचे मुख्य कार्य आहे. बुद्धापेक्षा कार्ल मार्क्सने वेगळे काय सांगितले? भगवंतांनी जे सांगितले ते वेड्या वाकड्या मार्गाने सांगितलेले नाही.
बंधूंनो, मला सांगावयाचे होते ते सांगितले. हा धर्म सर्वतोपरी परिपूर्ण आहे, त्यास लांछन कोठेच नाही. ब्राह्मण धर्माची अशी काही तत्त्वप्रणाली आहे, त्यामधून उत्साह निर्माण होऊ शकत नाही. हजारो वर्षापासून परवापर्यंत आपल्या समाजामधून एकही मनुष्य ग्रॅज्युएट अगर विद्वान होऊ शकला नाही. मला सांगावयास हरकत नाही की माझ्या शाळेत झाडलोट करणारी एक मराठा बाई होती. ती मला शिवून घेत नसे. माझी आई मला सांगत असे की मोठ्या माणसास मामा म्हणत जा. पोस्टमनला मी मामा म्हणत असे. प्रचंड हशा. लहानपणी शाळेत जात असताना मला तहान लागली. मी मास्तरांना तसे सांगितले. मास्तरांनी माझ्या संरक्षणाकरिता चपराशाला दुसरीकडे बोलावले व त्याला नळावर ने असे सांगितले. आम्ही नळावर गेलो. चपराशाने मग नळ सुरू केला. मी पाणी प्यालो. मला शाळेत पाणी प्यावयास मिळत नसे. पुढे मला डिस्ट्रिक्ट जजाची नोकरी देऊ केली, पण मी ती घोरपड गळ्यात बांधून घेतली नाही. माझ्या बांधवांचे कार्य मग कोण करेल असे माझ्यापुढे कोडे होते. म्हणून मी नोकरीच्या बंधनात अडकलो नाही. तुमच्या डोक्यांवरील उतरंड मला वैयक्तिकरित्या या देशातील कोणतीही गोष्ट अशक्य नाही. टाळ्या. तुमच्या डोक्यावर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य अशी उतरंड रचली आहे. ती कशी उतरेल व मोडेल हा खरा प्रश्न आहे. मी पुस्तके लिहून तुमच्या शंका कुशंका दूर करील. ज्ञानाच्या पूर्णावस्थेला तुम्हास नेण्याचे सर्व प्रयत्न करील. आज तरी तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून वागले पाहिजे. आपला व जगाचा उद्धार करू. मात्र तुमचीही जबाबदारी मोठी आहे. तुमच्याबद्दल इतर लोकांचा आदर वाटेल, मान सन्मान वाटेल अशी तुम्ही कृती केली पाहिजे. हा धर्म म्हणजे आपण एक गळ्यात मडे अडकवून घेत आहोत असे मानू नका. बौद्ध धर्माच्या दृष्टीने भारताची भूमी सध्या शून्यवत आहे, म्हणून आपण उत्तम रीतीने धर्म पाळण्याचा निर्धार केला पाहिजे. नाहीतर महार लोकांनी तो निंदाजनक स्थितीत आणला असे होऊ नये म्हणून आपण दृढ निश्चय केला पाहिजे. हे आपल्याला साधले तर आपण आपल्या देशाचा इतकेच नव्हे तर जगाचा उद्धार करू, कारण बौद्ध धर्माने जगाचा उद्धार होणार आहे. जगात जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत शांतता राहणार नाही. हा नवा मार्ग जबाबदारीचा आहे. आपण काही संकल्पना केला आहे, काही इच्छिलेले आहे, ते तरुणांनी लक्षात घ्यावे. त्यांनी केवळ पोटाचे पाईक बनू नये. आपल्या प्राप्तीचा निदान 20वा हिस्सा या कामी देईन असा निश्चय करावा. मला सर्वांना बरोबर न्यावयाचे आहे. प्रथम तथागताने काही व्यक्तींना दीक्षा दिली व त्यांना या धर्माचा प्रचार करा असा आदेश दिला. त्याप्रमाणे पुढे यश व त्याच्या 40 मित्रांनी बौद्ध दीक्षा घेतली. यश हा श्रीमंत घराण्यातील होता. त्यांना भगवंताने सांगितले हा धर्म कसा आहे तर बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकनुकंपाय धम्म आदी कल्याण मध्य कल्याण पर्यावसान कल्याण.
त्यावेळच्या परिस्थितीप्रमाणे तथागताने आपल्या धर्माच्या प्रचाराचा मार्ग तयार केला. आता आपणालाही यंत्रणा तयार करावी लागेल. म्हणून समारंभानंतर दरेकाने दरेकाला दीक्षा द्यावी. दरेक बौद्ध माणसाला दीक्षा देण्याचा अधिकार आहे असे मी जाहीर करतो. धन्यवाद.